ओघवत्या काहीच दिवसात आम्हाला जवळजवळ 4.5 लाखाची मदत झाली आणि त्याच्यामध्ये शैक्षणिक साहित्य, मग वह्या असतील, बॅग असेल, पेन असतील, ज्यांना वर्षभर लागणारं जे काही गरजेचं साहित्य आहे. कारण का शाहू महाराजाचं म्हणाले होते की शिक्षण हे परिवर्तनाचं साधन आहे आणि ते साधन जर मुख्य अर्थानं जर मिळालं तरच समाज भविष्यामध्ये घडू शकतो. कोल्हापूरमध्ये लोकराजा ऊर्जा मैत्री परिवार काम करत आहे आणि त्यामध्ये संघर्षाच्या काळामध्ये ज्यांनी ज्यांनी आपले काम कार्य केलं आणि शासनाच्या वेगवेगळ्या पदामध्ये महाराष्ट्रभर किंवा संबंध देशभर जे आमचे मित्र काम करतायत त्यांच्या माध्यमातून इथल्या सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त भागातील काही गरजूंना शैक्षणिक साहित्याची मदत व्हावी म्हणून आम्ही एक संदेश हाक दिली आणि त्या हाकेतून ओघवत्या काहीच दिवसात आम्हाला जवळजवळ 4.5 लाखाची मदत झाली आणि त्याच्यामध्ये शैक्षणिक साहित्य, मग वह्या असतील, बॅग असेल, पेन असतील, ज्यांना वर्षभर लागणारं जे काही गरजेचं साहित्य आहे. कारण का शाहू महाराजाचं म्हणाले होते की शिक्षण हे परिवर्तनाचं साधन आहे आणि ते साधन जर मुख्य अर्थानं जर मिळालं तरच समाज भविष्यामध्ये घडू शकतो. त्या विचारानं आम्ही हे साहित्य आज या जिल्ह्यामध्ये घेऊन आलेलो आहे आणि तुमच्या मातीला आम्हाला स्पर्श करण्याची तुम्ही संधी दिली, तुमची सेवा करण्याची आम्हाला संधी दिली, त्याबद्दल मी आपलंच ऋण व्यक्त करतो. आमची मदत ही काही फार मोठी नाही. म्हणजे एक शेवटचीच ओळ सांगतो की मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. तर ऊर्जा मैत्री परिवार हा फक्त पाठीवरती हात ठेवून लढ म्हणणारा नाही, तर संघर्षाच्या काळामध्ये हातात हात घेऊन सोबतीनं पायामध्ये पाय घेऊन सोबत जाणारा परिवार आहे आणि त्या माध्यमातून आज आम्ही आमच्या जिल्ह्यात आलेलो आहे.
ऊर्जा मैत्री परिवार कोल्हापूर यांच्या वतीनं आज पूरग्रस्त भागामध्ये जे काही शैक्षणिक साहित्यासाठी पैसे रक्कम जमा केली होती कोल्हापुरातून, जी कोल्हापुरातल्या लोकराजा शाहूंच्या भूमीत शिवाजी विद्यापीठाच्या आजी माजी विद्यार्थी आहेत त्यांच्या वतीनं जो काही महाराष्ट्रभर सबंध महाराष्ट्रभर प्रशासकीय सेवेत राबणारा जो वर्ग आहे त्या सगळ्या हातांच्या माध्यमातून जी काही रक्कम उभा झाली आणि जे काही शैक्षणिक साहित्य असेल, ज्या काही साड्या असतील बेलेवाडी काळामा या गावातून मिळालेले, हे सगळं साहित्य घेऊन आज लोकराजा ऊर्जा मैत्री परिवार टीम प्रत्येक गावागावामध्ये जिथं दुर्लक्षित राहिले आहेत, जे काही ज्या ठिकाणी शैक्षणिक साहित्य पोचू शकलं नाही अशा ठिकाणी विद्यार्थ्यांचा शोध घेऊन प्रत्यक्ष त्या विद्यार्थ्यांच्या हातात जी मदत पोचवते त्याचा खरंच आनंद आहे. आणि लोकराजा ऊर्जा मैत्री परिवाराचा हा उपक्रम खरंच कौतुकास्पद आहे. शाहू महाराजांनी जी घालून दिलेली शिकवण होती की तळागाळातल्या वंचित घटकांपर्यंत पोचून त्यांच्यापर्यंत सामाजिक जाणीवेची काही फुंकर घालायची असेल तीच जाणीव घेऊन खेडेपाड्यातनं शिक्षणाच्या निमित्तानं एकत्र आलेला लोकराजा ऊर्जा मैत्री परिवार आज दातृत्वाचा हात बनत आहे, हेच नक्की आमच्यासाठी ऊर्जास्पद आहे.